प्राथमिक आरोग्य केंद्र तापोळा येथील कर्मचाऱ्यांनी नऊ ऑगस्ट रोजी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. एका ऑन ड्युटी महिला डॉक्टरच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सरकारने असे कृत्य करणाऱ्याच्या विरोधात कडक नियम व कायदे बनवावेत, जेणेकरून असे कृत्य करण्याची कोणाची हिंमत होणार नाही, अशा प्रतिक्रिया यावेळी डॉक्टर महिलांनी व्यक्त केल्या.
अ, मी सोनाली निकम, प्राथमिक आरोग्य केंद्र तापोळा. अ, कोलकात्यामध्ये जे घटना घडली ती अतिशय निंदनीय अशी आहे आणि अशा घटना घडू नयेत म्हणून अ, आपल्या सरकारने या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. जर आपल्याला आरोग्यसेवा व्यवस्थित हव्या आहेत तर आरोग्य क्षेत्रात नाही तर प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांकडून जर तुम्हाला कामाची अपेक्षा असेल तर सर्वांनी त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी घेणं हे आपलं अ, सर्वप्रथम कर्तव्य येतं. आणि अ, ठीक आहे, धन्यवाद.
मी डॉक्टर अमोल कदम, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक उपकेंद्र तापो प्राथमिक आरोग्य केंद्र तापोळा. एक नऊ ऑगस्ट रोजी एक अ, म्हणजे देशाला हादरवून टाकणारी घटना घडली, जी की जी नाईट ड्युटीला ज्या डॉक्टर होत्या कोलकाता आर जे मेडिकल कॉलेजमध्ये, तर अ, त्यांच्यावर काही नराधमांनी अ, लैंगिक छळ करून त्यांना क्रूरतेने हत्या केली. तर अ, या घटनेला निषेधार्थ आम्ही सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र तापोळामधील सर्व कर्मचारी निषेध व्यक्त करतो. तसेच त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व दोषींना कठोर शिक्षा व्हावी अ, अशी अपेक्षा. तसेच हे असे कृत्य होऊ नये म्हणून म्हणजे जे सर्व, कारण नाईट ड्युटीला जर तुम्ही डॉक्टर असणे अपेक्षित आहे, तुम्हाला एमर्जन्सीमध्ये जर रुग्णांना सेवा देणं अपेक्षित आहे डॉक्टरांकडून, तर समाजाकडून आम्हाला म्हणजे जे महिला डॉक्टर आहेत तर त्यांचं संरक्षण मिळावं. तसेच सरकारने अशा जे जे कृत्य घडतंय तर त्यांच्या विरोधात कठोर कायदे कठोर कायदे नियम करावे, तसेच त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी. एक सोळाशे इसवी सन सोळाशे पूर्वी आपले राजे जे की चौरंग म्हणून शिक्षा द्यायचे, त्याचे हातपाय तोडले जायचे, अशी जर कठोर कारवाई जर केली असेल किंवा जर तसं आपल्या घटनेमध्ये तरतूद असती तर जे असे कृत्य करणारे नराधम आहेत तर त्यांची म्हणजे हिंमतच झाली नसते की असे कृत्य होईल. तर अशी आप आता आम्ही सर्वजण, आपले मुख्यमंत्री इकडं आल्यानंतर आम्ही सर्वजण जाऊन त्यांच्याकडे निवेदन किंवा जर कायद्यामध्ये बदल करण्याची तरतूद करण्याची सुचवणार आहे, तर असे जर असेल किंवा जर असे काही तरतुदी केल्या आणि जर आमचे जे सर्व कर्मचारी आहेत तर त्यांचं संरक्षण होत असेल तरच, नाहीतर मग कसं आहे, आम्ही नाईट ड्युटी किंवा जे असे एमर्जन्सी सुविधा आहेत त्या जर टाळल्या तर रुग्णांची गैरसोय होऊ शकते. त्यामुळे सरकारने कठोर कायदे नियम बनवावे अशी विनंती करतो.